Audio Jungle.
विविध मागण्यांकरिता नागपूर येथील संविधान चौकात वीज कंत्राटी कामगारांची वीज मंत्र्यांकडे केल्या विविध मागण्या.
बेमुदत आमरण उपोषण.
हम सब, हम सब, हमारी यूनियन, हमारी ताकत, हम सब, हम सब. असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे मगतोय आमच्या कष्टाचं, अरे मगतोय आमच्या घामाचं, अरे मगतोय आमच्या कष्टाचं. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. वीज कामगारांची पगारवाढ, वीज कंत्राटी कामगार पगारवाढ, वीज कामगारांची पगारवाढ. हरियाणा पॅटर्न, हरियाणा पॅटर्न. नाहीतर खुर्च्या, नाहीतर खुर्च्या. ऊर्जा मंत्री, ऊर्जा मंत्री, होश में आके, होश में आके. बात तो तुमको, बात तो तुमको, न्याय तो तुमको, न्याय तो तुमको. हॅलो, पॅन्डल मध्ये आपले चला या पुढे. खुर्च्या सोडा, खुर्च्यावर बसून पुढे या. खुर्ची कोणीच बसू नका, या पुढे. अरे आमच्या न्याय मागण्या, नाहीतर खुर्च्या. आमच्या न्याय मागण्या, नाहीतर खुर्च्या. सरकार, ओ सरकार, ओ सरकार, अरे असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? ओ सरकार, ओ सरकार, अरे आवाज आहे ना, जोरात बोल, आवाज आहे ना, जोरात बोल. झंडा लेके, झंडा लेके, अरे गाड़ी लेके, और सीढ़ी लेके, और शटर लेके, अरे पेन लेके. कोण म्हणतो देत नाही? न्याय द्या, न्याय द्या, न्याय दो, न्याय दो, न्याय दो, न्याय दो, न्याय दो, न्याय दो. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं का? अरे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, चंद्रपूर वाले, चंद्रपूर वाले, आज जोरात बोल, अरे बोल भावा, अरे बोल भावा, आज जोरात बोल, आज जालना वाले, आज जोरात बोल, आज जालना वाले, आज जोरात बोल, आज धुळे वाले, आज जोरात बोल, आज जोरात बोल. आमच्या मागण्या मागू नको, आमच्या मागण्या मागू नको. अरे हा संप कर नको, अरे हा संप करू नको, अरे हा संप.
अरे लेकिन तुम होना ना,
पुढारी, अरे बोल पुढारी, अरे बोल पुढारी, अरे बोल अरे बोल पुढारी,
अकेले वो नहीं सक्षम क्या बोले,
बोल पुढारी, बोल पुढारी.
फोन किया है ना,
उद्या देखील आपण दुपारी या ठिकाणी बसू आणि परवा आंदोलनाची दिशा कशी असली पाहिजे ती आपण उद्याच्या दिवशी ठरवू. आणि उद्याच्या आंदोलनाची दिशा आपल्याला बदलायची आहे, ती बदलायची वेळ प्रशासनाने आणू नये आपल्यावर. आणि लवकरात लवकर प्रशासनाने आपल्या बैठकीची, आपले प्रश्न सोडवण्याची या ठिकाणी तजवीज करावी, कारण की प्रशासनाने देखील आम्हाला लाईटली घेऊ नये, कारण की कामगार हा शेकडो किलोमीटर प्रवास करून या ठिकाणी आलेला आहे.
चार गोष्टी गोड गोड करेल आणि पाचव्या दिवशी आपल्या आयत्या बिळावर नागोबा येऊन बसेल. म्हणजे आपल्याला न्याय मिळायचा आहे तो बी न्याय मिळणार नाही. नागपूरवाले आहे ना आपण तयार? आवाज काढा, एक मुखातून आवाज काढा. वाटते का आपल्याला गरज दुसऱ्या कोणाची? मग आपण आपल्यासाठी सक्षम आहोत जेवढे आहे तेवढे. याच्यानंतर आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जिथे कुठे कंत्राटी कामगार आज रोजी आहेत, आम्ही पण आमच्या मायबापाला, बायकोला, पोराला सांगून ठेवलेलं आहे की जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत घरी येणार नाही.
दवाखाना करायचा, आई वडील सक्षम आहेत, येऊन जातील, पैसेच लागणार ना, ऑनलाईन सुविधा ऑनलाईन पाठवून देऊ. पण आपण खंबीर म्हणा इथे. तुम्ही जर आपली जागा सोडणार नाही ना तर त्यांना मग माहिती आहे काय बोलायचं समोर.